अभिनेत्यांच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालेलं आहे. अभिनेत्री सायली संजीव हिने दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा आपल्या नाशिक येथील घरी गणरायाची स्थापना केलेली आहे आणि मुंबईतील व्यस्त शूटिंगच्या वेळापत्रकातून वेळ काढत ती खास नाशिकला आली आणि बाप्पाचं स्वागत केलं. यंदा सुद्धा तिने ती परंपरा कायम ठेवत सजावटीपासून मूर्तीपर्यंत सगळ्या ठिकाणी पर्यावरणपूरकतेचा आग्रह धरला. तिच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी, पाहूयात.
सेलिब्रिटींचा बाप्पा नेमका कसा असतो याची देखील उत्सुकता अनेक गणेश भक्तांना असते, त्यांच्या फॅन्सला देखील असते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता आपण आलेलो आहोत अभिनेत्री सायली संजीव यांच्या घरी. नाशिकच्या घरी त्यांनी बाप्पाला देखील विराजमान केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही पर्यावरणपूरक ganeshotsav त्या साजरा करताय. काय नेमकं वैशिष्ट्य आहे जाणून घेऊयात. ganeshotsav आच्या खूप खूप शुभेच्छा आणि काय यंदाच्या वर्षीचं वैशिष्ट्य आहे?
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आणि दरवर्षीप्रमाणे न चुकता तुम्ही इथे आलात त्यासाठी खरंच मनापासून आभार. अ, वैशिष्ट्य स्पेशल तर आहे, कारण बाबा गेल्यानंतर एक पोकळी निर्माण झालीच होती, अ, पण मला असं वाटतं हे आमच्या एका छोटूशा बाळामुळे, अ, माझी भाची आहे, माझ्या सख्या भावाची मुलगी, तिच्यामुळे अ, ही पोकळी भरून निघाली आणि अजून आमचा आधीच का म्हणू आपण गणपती येणार ह्यात इतका उत्साह असतो आणि इतकं इतकं छान वाटत असतं आणि त्यात हिच्यामुळे मला असं वाटतं की तो आनंद द्विगुणित झालेला आहे.
प्रामुख्यानं पर्यावरणपूरक ganeshotsav दरवर्षी का करण्यावर भर असतो, यंदाच्या वर्षी काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
अ, याही वर्षी अ, पर्यावरणपूरक अ, ganeshotsav साजरा करायचा होता आणि अ, मला असं वाटतं की मी बऱ्याच अ, वेगवेगळ्या प्रकारच्या आरास केल्या, अ, पणत्यांची केली, अ, विटांची केली, पण अ, खऱ्या फुलांची आरास माझ्याकडनं राहिली होती आणि ती यावर्षी अ, आम्ही केली आहे.
पर्यावरणपूरक ganeshotsav साजरा करावा अशा स्वरूपाचं जे आवाहन केलं होतं त्याला देखील साथ देत सायलीने या ठिकाणी आवाहन केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळे, मी किरण ताजने, pudhari news, Nashik.